फार वेळ घेणार नाही.
एक मिनिट बोलले तुम्ही.
नाही, आता आपल्याला बरेच मंत्री महोदय उपस्थित आहेत आपल्या चर्चेला उत्तर देण्यासाठी, त्यामुळे आपल्याला थोडक्यात जर घेतलं तर सर्व उत्तर होतील.
हां, धन्यवाद. मी फक्त 5 मिनिटं, 5च मिनिटं बोलतोय.
अभ्यंकर, आपण आणि तिघ.
दोन सर दादा, खरं तुमच्यासारखं व्यक्तिमत्व या मंत्रिमंडळात असताना 57,000 कोटीच्या सारख्या सप्लिमेंटरी बजेट निघतं, हे किती दुर्दैवाचं आहे. तुम्हाला पण पटतं काय मला माहीत नाही, परंतु आत्ताच बजेट झालं आणि लगेच 2 महिन्यानंतर तुम्ही लगेच सप्लिमेंटरी बजेट आणताय. 8 लाखावर जाणार आता कोटीवर, आता काही वर्षांनी 10 लाख, एक वर्षांनी 10 लाख कोटीवर जाल. त्यामुळे तुमचं गतिमान सरकार आहे आणि गतिमान सरकार असंच झालं तर महाराष्ट्राच्या प्रत्येकावर कर्जाचा बोजा निघेल. मी फार ह्याच्यावर बोलणार नाही, परंतु एकच सांगतो, आता कंपन्या बजेटमधून पैसे येत नाही म्हणून आता तुम्ही कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आता PWDमध्ये MSIDC company केली आहे, अनेक ठिकाणी कंपन्या करतायत. बँकेतून लोन घ्यायचं आणि ते बँकेचं लोन परतफेड करण्याची जबाबदारी आता सरकारने घेतलेली आहे. अशी जी म्हणजे कर्ज बँकेकडून घ्यायचं आणि प्रकल्प पूर्ण करायचे आणि मग बँकेचं हप्ते आणि पैसे आणि व्याज हे तुम्ही देणार आहात. अशा प्रकारचं चांगलं काम करतोय. पण मी आपण सभापती आणि आपण आशिषजींनी सांगितल्यावरून फार बोलणार नाही, याच्यावर नंतर कधीतरी बोलेन मी व्यवस्थित. पण बरीच तयारी केली होती, पण मी उशीर आल्यामुळे मी काय वेळ घेणार नाही. दादा, तुमच्याकडून एक अपेक्षा आम्हाला एवढीच आहे, आशिषजींकडून अपेक्षा आहे की वैद्यकीय महाविद्यालय हे साताऱ्यामध्ये आपण करतोय. 22 साली मी मंत्री असताना त्यावेळेला तो ठराव झाला होता. 22 सालापासून ह्या कामकाजाची सुरुवात झालेली आहे आणि 22 सालापासून अनेक महाविद्यालय झाली, पण सातारा झालेलं नाही. साताराला आपण नेहमी सांगतो की यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो सगळं. माझी विनंती एवढीच आहे की तो न्याय मिळावा. अर्थमंत्र्यांच्याकडं सातारावर प्रेम आहे, त्यांच्याकडून अपेक्षा 100% होते, ते उत्तर देतील, आपण द्याल. माझी एवढीच विनंती आहे की आता हे कॉलेज सुरू झालेलं आहे, पहिली बॅच झाली, पण अजूनही इमारतीचं काम पूर्ण झालेलं नाही. त्याला पुढारीचं पण पत्र परवा पुढारी साताऱ्याच्या पुढारीने सुद्धा या सरकार वर्तमानपत्रामध्ये छापलेलं आहे. मी सातत्याने पाठपुरावा करतोय.
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवली जाते.
285 कोटी आता आवश्यकता आहे. मुख्य इमारतच नाही आहे, कॉलेज पण रुग्णालयच उभं राहिलेलं नाही. आता मी महिला रुग्णालय मंजूर केलं होतं, ते महिला रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बांधलंय, तिथं हे विद्यालय महाविद्यालय सुरू आहे. आणि म्हणून ही भीषण अशा प्रकारचं जे वास्तव्य आहे ते तुमच्यासमोर मांडलंय. उत्तरामधून या सातारा मेडिकल कॉलेजला आपण 285 कोटी रुपये मंजूर कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. दुसरा एक विषय आहे की यामध्ये एक रस्ता काढणं गरजेचं आहे, कारण मागच्या सोसायटी आणि मागच्यामध्ये तो रस्ता मेडिकल कॉलेजमध्ये गेल्यामुळे इरिगेशनच्या इथून तो रस्ता जातोय. तो इरिगेशनमधून जाणारा रस्ता जलसंपदा विभागाकडे प्रस्ताविक आहे, त्याला 30 कोटी लागत आहेत. हे दोन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मेडिकल कॉलेज पुढच्या वर्षी खरोखर चालू करायचं असेल तर आपण या मेडिकल कॉलेजला आणि रस्त्याला पैसे द्यावे, एवढीच एक विनंती आपल्याला करतो. त्यामुळे ती जबाबदारी आपण घेतल्यानंतर मी बसतोय, सभापतींनी ती जबाबदारी घ्यावी. जर उत्तर मिळालं नाही तर बैठक लावण्याची जबाबदारी आपण घ्यावी. पण 285 कोटी या संसदीय कार्यमंत्र्यांनी, सभापती आशिष शेलार यांनी करावा अशी विनंती करतो.